Audio Jungle.
दिलेले असताना काम नाही केलं ना, त्यांना थोबाडसुद्धा उचकता येणार नाही आणि कसलाच मराठा ऐकून घेऊ शकत नाही. दोषी फडणवीस साहेबांना धरणार लोक. संधी दिलेली असून.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे बघता काय शामिल व्हा, अरे बघता काय शामिल व्हा. एक मराठा, मराठा.
बाहेर ठेवा, बाहेर ठेवा.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भवानी जय शिवाजी. साहित्यरत्न डॉक्टर राजाभाऊ साठेंचा जय असो. जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
भाई थोड़ा ये अब मराठा समाज का बंद बता रहे हो, बसेस अभी थोड़े देर के वास्ते बंद रखे.
तुमचं आमचं नातं काय?
या सरकारचं करायचं काय?
इथं कसं आहे, इथं बोलून आपण मग जायचं आहे तिथे रॅलीमध्ये. इब्राहिम भाई, माईक लेके आओ.
एक मराठा, एक मराठा.
थोडं माईकवर इथं बोलतो आपण, बोलून मग करू. शहरामध्ये आज त्यांच्या तब्येत खाली चालली आहे आणि आपल्यासोबत पाहू शकता की बालाजी थडगे पाटील, काय सांगाल की मनोज जरांगे पाटील तब्येत खालावली आहे आणि तुम्ही आज त्यांच्या पाठिंबा देत आहोत?
आज महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. जे जरांगे पाटील उपोषण करत आहे, हे सहावा उपोषण आहे. एक वर्षामध्ये सहा उपोषण आहे, सातवा दिवस आज चालू आहे, तरी प्रशासन त्याच्याकडे लक्ष देत नाही. हे भाजप सरकार हे खेळीमेळीचं राजकारण करत आहे. एका जातीवादी याच्या भांडणं लावायचं कारण ते करत आहेत आणि त्या त्या त्यातल्या आज ओबीसीवाल्याला तिथं समोर बसून जातीवाद करायचा प्रयत्न ते करत आहेत. आम्ही कदापि खपून घेणार नाही. हे आंदोलन तर याच्या पेक्षा बी तीव्र करू आजू. आज लोकांना आवाहन एवढंच करायचं आहे की सुखी समाधान बंद ठेवावे आणि आम्हाला पाठिंबा द्यावे.
आज देगलूरमध्ये आपले नियोजन काय काय? आता शिवाजी पुतळ्यापासून आपण रॅली जात आहे.
आपण इथून अण्णाभाऊ साठे चौकात महापुरुष जेवढे आहेत त्यांना पहिले हार घालून सत्कार करण्यात येईल आणि त्यानंतर देगलूरमध्ये सर्वांना विनंती करण्यात येईल आज बंद ठेवावे, एवढंच सांगण्यात येईल.
मराठा योद्धा मनोज पाटील जरांगे यांनी या वर्षामध्ये सहावा उपोषण आहे. त्यांचे प्रमुख मागण्या ज्या आहेत मराठा समाजांचे, त्या मागणीसाठी सरकार कुठलीच दखल घेत नाही. आणि आज जरांगे पाटलाची तब्येत फारच खालावलेली आहे. नांदेड जिल्हा पूर्ण बंद आहे, त्या अनुषंगाने पूर्ण तालुके कडकडीत बंद आहेत. त्या माध्यमातून आम्ही देगलूर तालुका पण बंद क करत आहोत. तरी सर्व समाज बांधवांनी आम्हाला बंद करून सहकार्य करावं ही विनंती, नम्र विनंती.
देगलूर शहरामध्ये आपण पाहू शकता की शिवाजी महाराज पुतळ्यापासून आज छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून ही रॅली आज आज बाजार तसे की जुना बसस्टँड आणि चौका चौकात जाऊन लोकांना पाठिंब्यासाठी आपले मराठा सकल मराठा समाजाचे वतीनं आज पाहू शकता की पाटील काय सांगाल की जरांगे पाटलाची मागणी पूर्ण होत नाही, परंतु सहावा वेळ झाला आज उपोषण त्यांचं वारंवार करीत आहे, परंतु सरकारची दखल घेत नाही.
मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळावे या हेतूने हैदराबाद गॅजेट तसेच सातारा आणि मुंबई गॅजेटप्रमाणे मराठा समाजाला हा ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी सतरा सप्टेंबरपासून या मराठा योद्धा आदरणीय जरांगेदादा पाटील हे आंतरवली सराटी येथे आमरण उपोषण करत आहेत. गेल्या सतरा तारखेपासून त्यांचं उपोषण चालू आहे, पण हा गेंड्याची कातडी धारण केलेल्या महायुतीचं सरकार हे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी कटिबद्ध नाही. एकीकडे मुंबई येथे झालेल्या महारॅलीमध्ये या दे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी शब्द दिला होता की मराठा समाजाला सरसकट आरक्षण देऊ, पण तो शब्द फिरवण्यामध्ये माहीर आहेत. मराठा समाजाला आज तागायत कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी आरक्षण मिळालं नाही. दहा टक्क्याचं आरक्षण देऊन तुटपुंजी मराठा समाजाच्या तोंडचं पाणी पळवण्याचं काम या सरकारनं केलेले आहे. म्हणून मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळावे, ओबीसीतून आरक्षण मिळावे आणि हैदराबाद तसेच मुंबई आणि सातारा गॅजेट या ठिकाणी लागू करावे आणि ज्या नोंदी या सापडत नाहीत त्या सापडण्यासाठी या सरकारनं सर्व स्तरावरील शोधण्यासाठी मोहीम राबवावी आणि जे संत गतीने मोहीम चालू आहे त्याला गती देण्यात यावी, यासाठी मनोज जरांगे पाटील साहेबांनी या ठिकाणी आरक्षण आरक्षणासाठी लढा देत आहेत. त्यांचं या ठिकाणी आठवा दिवस चालू आहे, तरी पण हे सरकार जागं झालं नाही. त्या सरकारला जागं करण्यासाठी आज नांदेड जिल्ह्याच्या वतीने तसेच देगलूर सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी तीव्र आणि शांततेच्या शांततेच्या माध्यमातून आंदोलन छेडत आहे. महापुरुष आद छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला या ठिकाणी स्वा अभिवादन करून या मोर्चाला सुरुवात होत आहे. तसेच देगलूर तालुक्यातील देगलूर शहरातील जेवढे काही महापुरुषांचे पुतळे आहेत त्या सर्व महापुरुषांच्या पुतळ्याला या ठिकाणी अभिवादन करून या देगलूर शहरातील बांधवांना असं या ठिकाणी साकडं घालण्यात की बाबा सर्वांनी या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा द्यावा आणि आपल्या पद्धतीनं शांततेच्या मार्गाने आपापले आस्थापने या ठिकाणी बंद ठेवावेत.
जसं की पाहू शकता की आपण जसं की पाहू शकता की देगलूर शहरामध्ये आज सकल मराठा समाजाच्या वतीनं आज सर्व महापुरुषांना सर्व महापुरुषांना आज आणि पोलीस बंदोबस्त चोख असा बंदोबस्त पोलीस निरीक्षक आपल्यासोबत आहे. तसेच पाहू शकता की आज मोठ्या बंदोबस्तात सकल मराठा समाज देगलूर शहरामध्ये आपण पाहू शकता की आज सर्व महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून त्यांना आज शांततेत हे पाठिंबा आज जरांगे पाटील यांना देत आहेत. पाहू शकता की आपण चोख असा बंदोबस्त पोलीस निरीक्षक मुंडे सर तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक फाटा फौज फाटा आज मोठ्या संख्येने या बंदोबस्त सामील आहे. आणि पाहू शकता की आपल्यासोबत मुंडे सर आहेत. मुंडे सर आज शांततेत अशी रॅली निघत आहेत आणि आपलं बंदोबस्त चोख आहे, काय सांगाल?
मराठा योद्धा जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या समर्थनार्थ देगलूर तालुक्यातील मराठा बांधव हे मोठ्या प्रमाणामध्ये आज रोजी म्हणजे देगलूर बंद करणार आहे, त्यांच्या हाकेनुसार करत आहेत. त्यांना आम्ही काल रोजी पोलीस स्टेशनला बोलावून शांततेची मिटिंग घेतलेली आहे आणि आंदोलनकर्ते यांना एकशे अडुसष्ट बी एन एस एसप्रमाणे नोटीस पण देण्यात आलेली आहे आणि आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे कोणालाही जोर जबरदस्ती करायचं नाही आहे आणि शांततेच्या मार्गानं जे लोक स्वइच्छुक आहेत त्यांनी ते बंद केलं तर काही हरकत नाही, अशा पद्धतीने आम्ही त्यांना म्हणजे परमिशन दिलेली आहे. आणि ह्या आंदोलनाच्या अनुषंगानं आमचा फौजफाटा पूर्ण तयारीचा आहे. एक पी सी आर व्हॅन तसेच स्ट्रायकिंग फोर्स आणि आमच्या पोलीस स्टेशनचा संपूर्ण ताफा हा सज्ज आहे.
एस टी एस टी सेवा सुरू आहे का आज आजच्या दिवशी?
आज रोजी आम्ही एस टी महामंडळाचे आगार प्रमुख आहेत, त्यांना तोंडी कल्पना वगैरे दिलेली आहे. काही वेळासाठी बसेस वगैरे परिस्थिती.